Jalna शहरासह ग्रामीण भागात थंडीचा जोर अधिकच वाढलेला आहे. मात्र राजकीय तापमान जे आहे ते मोठ्या प्रमाणात तापल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर जालना महानगरपालिका निर्मिती झाल्यानंतर पहिल्यांदाच महापालिकेची निवडणूक जालन्यामध्ये होत आहे आणि त्यामुळे सर्वच पक्ष आता कामाला लागले आहेत. प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर Mahayuti मध्ये भाजप, शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या तीनही पक्षाकडनं जोरदार तयारी करण्यात येत आहे. एकूणच या सगळ्याविषयी बातचीत करण्यासाठी माझ्यासोबत माजी आमदार कैलास गोरंट्याल आहेत. सर, काय सांगाल, निवडणूक आता पहिल्यांदाच पार पडते महापालिकेची, कशा पद्धतीनं तयारी सुरू आहे? आता तुम्ही भाजपमध्ये आलात आणि पहिल्यांदाच महापालिका निवडणुकीला सामोरं जातात.
मला सांगताना फार आनंद होतोय की भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवाराची फॉर्मचं वाटप मागे दोन दिवस पूर्वी झालं होतं. पाचशेपेक्षा जास्त फॉर्म आमच्याकडून गेले आणि साडेतीनशेपेक्षा जास्त लोकांनी फॉर्म जमा केले. मला एक ऐतिहासिक, मला वाटतं जालना शहरात भारतीय जनता पार्टीने पहिल्यांदा असा ऐतिहासिक फॉर्म आमच्याकडून गेलेले आहे आणि त्या कंपॅरिझन केले तर दुसऱ्या पार्टीने दिलेले आहे, पण ते जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका, पण ते शंभर दीडशेपेक्षा गेले नाही. तरी सध्याचं वातावरण भारतीय जनता पार्टीचा दिसतोय, लोकांचा कौल बी जे पीकडे आहे आणि आमची मुलाखत वीस आणि एकवीसला होणार आहे. त्याच्यानंतर जे इच्छुक उमेदवाराची यादी आम्ही वरती पाठवणार, पार्टी सर्वे करणार आणि जे सर्वेवर जे मेरिट येईल त्याप्रमाणे आम्ही तिकीट वाटप करणार.
अनेक ठिकाणी युतीच्या संदर्भात बोलणे सुरू आहे. जालन्यात तशी काही Mahayuti होईल का, काय तुमचे संकेत आहे?
आताच जस्ट आमचे ज्येष्ठ ने मित्र राजेशजी राऊत, त्याने मला आणि आबा आणि भास्कर आंबेकर असं आम्ही फोनवर कॉर्डिनेट झाला आमचा आणि उद्या चार वाजता भास्कर आंबेकर आणि त्यांची समन्वय समिती आणि मी, आबा, राजेश राऊत आणि अशोक पांगरकर आणि सतीश देशमुख आम्ही बसणार आहे. प्रायमरी काय चर्चा होईल त्यासाठी बसणार आहे.
बरं, आम्ही युतीसाठी यापूर्वीच प्रस्ताव दिलेले आहेत, मात्र आम्हाला भाजपकडून कोणतंही उत्तर आलं नसल्याचं शिवसेना आमदार अर्जुन खोतकर असं म्हणतायत.
प्रस्ताव म्हणजे काय हे बघा, तुम्हाला सांगतो की प्रस्ताव म्हणजे असा असतो की तुम्ही एक सोळा प्रभागात सिक्स्टी फाय मेंबर्स आहे, त्यात तुमची शेअरिंग काय अगोदर हे बोललं पाहिजे. त्या शेअरिंगच्या अनुसार मग तुम्ही किती घेणार, आम्ही किती घेणार आणि कोणाचे जास्त निवडून आले त्याचा महापौर, असा कधी प्रस्ताव आला पाहिजे. याने प्रस्ताव पाठवले आणि महापौरचा कॅन्डिडेट डिक्लेअर केला. आता मला सांगा, चूक कोणाची आहे? तुम्ही रायटिंगमध्ये प्रस्ताव दिला आणि आता ते म्हणतात नाही काही झाला तर महापौर आमचा होईल, असा हे चुकीचा व्यवहार ते करतात.
काल ठीक आहे, त्यांना काही आयडिया नाही किंवा त्यांना काही कळत नाही या मताचा मी आहे. आणि उद्या तर भास्कर आंबेकरला थोडं बहुत कळतं, त्याला बोलू मी काय करायचं काय नाही.
म्हणजे ते असं सुद्धा म्हणतात, म्हणजे मला एक तुम्हाला विचारायचं आहे, त्यांनी उमेदवार जाहीर केला त्यामुळे युती होण्यासाठी काही बाधा निर्माण होईल, बाधा पोहोचेल युतीसाठी?
अहो मी काय म्हणतो, जब तुम्ही युती एकीकडे युती म्हणतात, मग युतीने डिक्लेअर केला पाहिजे ना. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना बसून डिक्लेअर केला पाहिजे हा उमेदवार आहे. ते एकीतर्फी करतात ना आणि पुन्हा म्हणतात की आम्ही प्रस्ताव पाठवतोय, ऐकत नाही. अरे प्रस्ताव म्हणजे काय? रायटिंगमध्ये प्रस्ताव असतं किंवा बसून चर्चा त्याला प्रस्ताव म्हणतात. प्रेसला बोललं मी चर्चेला, अरे कुठे आहे? कोण आला माझ्याकडं? आता आमच्या राजेश टोपे राजेश राऊतकडे तुम्ही गेले, आज राजेश राऊतनी मला आम्हाला कन्व्हिन्स केला, उद्या मी बसतो.
बरं, पण युतीसाठी मी शंभर टक्के अनुकूल आहे, मात्र त्यांच्या मनात काय चाललंय हे मला सांगता येणार नाही असं त्यांनी संकेत दिले आहेत.
बघा, कोणाच्या मनात काय आहे कोणी सांगू शकत नाही. प्रत्येकाला वाटतं की आ, आपल्या पार्टीचं, त्यांना वाटत असेल की त्यांच्या पार्टीचा महापौर बसला पाहिजे, मला वाटतं की माझ्या पार्टीचा बसला पाहिजे. आणि त्यामुळं त्यांच्या मनात काय मी बोलू शकत नाही, माझ्या मनात काय ते बोलू शकत नाही. पण प्रत्येकाचा स्वार्थ असतोय, स्वाभाविक आहे, राजकारणमध्ये स्वार्थ ठेवावा लागतात. आणि आमची तर तयारी अशी आहे की युतीमध्ये ज्यांची सीट जास्त येईल त्यांनी महापौरपद घेतलं पाहिजे.
बरं, तुम्ही एक अनुभवी अभ्यासू राजकारणी म्हणून तुमची मानसिकता आहे का युती करण्याच्या संदर्भात, मित्रपक्षाला सोबत घेऊन चालण्यासाठी जालन्याची?
हे बघा, सिच्युएशन काय तयार होईल त्याच्यावर बोलणे सध्या मी काही बोलू शकत नाही. पण असा लोकांमध्ये असला मेसेज गेला नाही पाहिजे की आम्ही युतीसाठी तयार नाही. आमचे वरिष्ठ पण आम्हाला बोलले की युती तुम्ही करा आणि त्यासाठी बसणार आहे ना. पण म्हणजे सन्मानजनक युती झाली तर वेल अँड गुड, सन्मानजनक नाही झाला तर मैत्री म्हणून लढू. आता मैत्री म्हणून लढू, पुढं मग जसे जे असतील त्याला महापौर करू.
म्हणजे मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते जालन्यात?
ते पॉसिबल पण होय ना. म्हणजे सर सीट शेअरिंग बरोबर भेटली नाही आणि उगाच ते म्हणायचं माय आमचंच महापौर राहील, आमचंच हे राहील, असं नसतं.
बरं
शेअर सेटिंगमध्ये समान वाटप जर झाला किंवा दोन चार आम्हाला जास्त दिले त्याच्यावर होईल ना. आता हे बघा, मी भाजपमध्ये आलं आणि भाजपचे जुने नगरसेवक अशी स्ट्रेंथ बघितलं तर आमची जास्त आहे ना. ते ते म्हणा त्यांना कळलं पाहिजे. आणि भारतीय जनता पार्टी सध्या जालना शहरात वोटर आहे त्यांचे, वोट बँक आहे त्यांची, आणि त्या त्यानुसार त्यां त्याने आम्हाला मोठा भाऊ मानला पाहिजे असा मी या मताचा आहे.
बरं, म्हणजे तुमचा सल्ला आहे.
हो, योग्य सल्ला आहे.
बरं, ते असं म्हणतायत की आता विधानसभेवर भगवा फडकला, आता त्यामुळे महापालिकेवर सुद्धा भगवा फडकवायचा आणि त्यांच्याकडनं असा दावा करण्यात येतोय की शिवसेनेचा महापौर हा जालन्यात होईल.
नाही नाही, त्यांचा एक एकीकडे ते म्हणायचं आहे की आमचा प्रस्ताव Congress वाले सॉरी भाजपवाले घेत नाही, आणि दुसरीकडे म्हणायचं आहे की आमचा भगवा फडका, असं कुठं होतं का?
युती करायचं असेल बसा. आम्ही जे महापौर जे उमेदवार आम्ही घोषित केलं ते आम्ही गमतीने म्हटलं, असंही जर म्हटले तर चांगलं होईल आणि ज्यांचे सीट जास्त येईल ते सुरुवात तर आम्ही तसंच करणार आहे.
म्हणजे तुम्ही चर्चेला त्यांच्यासोबत बसण्यासाठी तयार आहात?
सर शंभर टक्के, त्यात काय
कारण तुम्ही महाविद्यालयीन जीवनाचे एक मित्र आहात.
होते होतं मित्र होतं, आठ पर्सेंट नाही.
बरं, कशा पद्धतीने रणनीती आता सध्या सुरू आहे? अगदी खरं तर एक महिन्यापेक्षाही कमी कालावधी राहिलेला आहे.
हे बघा, गेल्या दहा वर्षापासून नगरपालिका माझ्या हातात आहे आणि मेरिट जे निवडून येईल त्याला तिकीट द्यायचा ही रणनीती आमची आहे आणि त्यांची काय रणनीती ते मला माहीत नाही, पण मेरिटवर आम्ही तिकीट देणार.
बरं, ते विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार आहे, तुमचा प्रमुख अजेंडा काय असणार आहे या निवडणुकीचा?
या गावात विकास कोण केले लोकांना माहीत आहे आणि बकवास कोण केलं ते पण माहीत आहे. आम्ही किती विकास केला लोकांना माहीत आहे. पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, डबल वॉटर ट्रीटमेंट प्लांट असेल, सिवरेज ट्रीटमेंट प्लांट असेल, सब आम्ही केलेलं आहे.
बरं,
सिमेंटचे रस्ते मी केले, सर्व आम्ही केलेले
म्हणजे तोच प्रमुख मुद्दा तुमचा राहणार आहे.
आहे. त्यापेक्षा आणखीन दोन चार मुद्दे ना ते बोलत नाही ना मी टी व्हीवर, मी बोललो की ते कॅच करून घेतो. मी याच्या अगोदर जी एस टीचा मुद्दा बोललो होतो, कोणाला माहीत नाही जी एस टीचा मुद्दा. आपला सहाय्यक अनुदान बंद झाला नगरपालिकेचा, महानगरपालिका झाल्यानंतर गव्हर्नमेंटकडे आपला जो G S T, state G S T त्याचे पैसे आले पाहिजे. तीनशे करोड रुपये पाच वर्षाचं, ते बघितलं तर पाचशे करोड आले पाहिजे. त्याबद्दल मी पत्रकार परिषद घेतली, मग माझाच मुद्दा घेऊन ते अधिवेशनमध्ये बोलले. आणखीन दोन चार मुद्दे म्हणून मी बोलत नाही टी व्हीवर. सोबत आले तेव्हा बोलू, नाहीतर त्यांनी त्यांचा मॅनिफेस्टो बोलला पाहिजे. मी माझ्या माझ्या डोक्यात आहे काय करायचं काय बोलायचं.
बरं, येत्या काळात कैलास गोरंट्याल आणि अर्जुन खोतकर एकत्र दिसतील का युतीच्या माध्यमातून?
हे बघा, मी तुम्हाला सांगतो, एकत्रित म्हणजे पार्टी म्हणून आम्ही जर पार्टीने आदेश दिला एकत्रित राहत तर राहू, पण मनाने एकत्रित नाही राहणार. म्हणजे त्याला काय म्हणू शकतो आपण,
म्हणजे तनाने एकत्र असले तरी मनाने एकत्र तुम्ही राहणार.
हां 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 म्हणजे ते जे म्हणजे जे द्वेष मनात आहे ते जाणं जाणार नाही, पण पार्टीसाठी आम्ही करू.
पण ते म्हणतायत की त्यांच्याविषयी माझ्या मनात कोणतीही कटुता नाहीये, जे आहे ते राजकीय आहे, समोरून प्रतिसाद सुद्धा आला पाहिजे एकत्र येण्यासाठी. आता तो कैलास गोरंट्याल आणि अर्जुन खोतकर एकत्र येणार हा काळच ठरवेल, त्याच म्हणतायत.
अरे त्याचं नाव अर्जुन ठेवलं, पण आता जाऊ द्या. मुख में राम बगल में छुरीवाला माणूस आहे. त्याच्या पोटात एक असून होटात एक असून, आपलं तसं नाही, जे आहे रोखठोक असतं.
बरं, खरं तर तुम्ही तिघही जण, भास्कर आंबेकर, तुम्ही आणि अर्जुन खोतकर महाविद्यालयीन जीवनापासून मित्र आहेत. येत्या काळात एकत्र दिसाल का? आणि तुमची शेवटची भेट कधी झाली होती मित्र होती मित्र म्हणून आठवतं का तुम्हाला?
<laughs> आता तर म्हणजे फार ते शेवटची मैत्री म्हणून असं काय नाही, पण फार म्हणजे कॉलेजमध्ये असताना बस, त्याच्यानंतर नाही.
महाविद्यालयीन जीवनानंतर भेटच नाही,
भेट होती प्रोग्राममध्ये इकडे तिकडे हाय हॅलो होतात, पण असं म्हणजे
कधी बोलणं होतं का?
फार रिअर, फार रिअर. मी तर माझा स्वभाव आहे, मी जास्त बोलत नाही कोणाला, फार रिअर.
बर बर आपण पाहतोय की लोणीकर आणि रावसाहेब दानवे एकत्र आले आहेत, चाळीस वर्षाचा अबोला ठेवून ते एकत्र आलेले आहेत. त्यामुळं ते जर एकत्र येत असतील तर तुम्ही पक्ष म्हणून एकत्र आणि मित्र म्हणून एकत्र येताल का?
अरे ते दोघे मॅच्युअर्ड लोक आहे रे बाबा. रावसाहेब दानवे आणि लोणीकर साहेब मॅच्युअर्ड लोक आहे. मॅच्युअर्डपणा जर आला तर मग एकत्रित हो.
बर, अगदी शेवटचा प्रश्न आहे, कैलास गोरंट्याल आणि अर्जुन खोतकर एकत्र आले तर येतील का? आले तर का आणि नाही आले तरीही का?
ते येतील का ना येतील का त्यात मी मी भविष्याचा
म्हणजे आले तर कोणत्या कारणामुळे एकत्र येतील आणि नाही आले तरी त्याचं कारण काय सांगता येईल?
ते बघा, वरिष्ठ लोकांनी जर म्हटले की युती करा कोणत्या परिस्थितीत, तर मग आम्हाला मला ऐकावं लागेल, आणि सन्मानजनक युती असेल तर आम्हाला करावं लागेल. पण माझे जे विषय दोन चार की तुम्ही उगाच आमचा महापौर आम्ही डिक्लेअर केला असं नसतं. सीट शेअरिंगबद्दल तुम्ही आमच्याबद्दल काय निगोशिएट करतात ते बघावं लागेल. आणि पुढच्या भविष्यात असं नव्हं की तुम्ही आमच्या भरोश्यावर निवडून येणार किंवा आम्ही तुमच्या भरोश्यावर निवडून येणार, आणि महापौर जर आमचे जास्त आले मग तुम्ही Congress ला धरणार, तुम्ही राष्ट्रवादीला धरणार, तुम्ही आणखीन जे दोन चार पार्ट्या त्याला धरणार, आणि तुम्ही तसं बी करू शकतात, कारण तुमचा प्रयत्न तसा आहे. तुमच्या फोन जर त्यांचा सी डी आर काढून बघा, कल्याण काळेशी काही काही बोलतात, जर तुम्हाला माहीत पडेल की आपण असं युती करू तर ते ते हे बघा, हे म्हणजे म्हणजे खंजर खुपसण्याचा बी आम्हाला, कारण काय असं जर एकत्रित लढले, मला जे वाटतं की एकत्रित लढत चांगला रिझल्ट येईल, आणि जर चांगला रिझल्ट आल्यानंतर जर भाजपचे सीट झाले आणि भाजप म्हटलं म्हटले की आमचा महापौर राहील, तर नाही, आम आमचे एवढे आले, आम्ही Congress सोबत जाईल, आम्ही राष्ट्रवादीसोबत जाईल, आम्ही राष्ट्रवादी sharad Pawar जाईल आणि आमचा करू, असा धोका निर्माण पण होऊ शकतो भविष्यात.
म्हणजे तुम्हाला काही तसा काही संशय आहे का?
हे सर्वात धोका म्हणजे हे बघा, हे लोकांनी आज परंपरा आहे त्यांची धोका देण्याची ताकद, ते म्हणतात इथं ताकद भाजप भारतीय जनता पार्टीची.
म्हणजे क्रॉस युती करून ते सरकार स्थापन करू शकता असा तुम्ही संशय,
नाही नाही, ते ते युती करून ते समजा त्यांचे दोन जीत आले काही तर आणि मा जास्त आमचे आले, मग ते काय करणार, नाही आमचा करा नाही तर आम्ही Congress जाऊ, आमचा करा नाही तर आम्ही राष्ट्रवादीसोबत जाऊ, आमचा करा नाही तर आम्ही sharad Pawar सोबत जाऊ, असं ते करणार ना क्लेम
म्हणजे तसं चित्र जालना महापालिकेत होऊ शकतं असा तुमचा.
होऊ शकतो. म्हणून आम्ही मी मी जे मी माझ्या जे वरिष्ठ लोकांना मी याबद्दल अगोदरच सांगून दिलं की असं पण होऊ शकतोय.
बरं, अ, शेवटचा प्रश्न, कसं असेल चित्र या निवडणुकीचं जालन्यात, Mahayuti म्हणून किंवा भाजप म्हणून किती जागा येतील तुमच्या पासष्ट पैकी, काय सांग,
एक Mahayuti जर लढलं तर निश्चित दोघांचं मिळून चाळीस एक येईल आणि जर सिंगल लढलो थर्टी फाय प्लस येईल भारतीय जनता पार्टी.
म्हणजे स्वबळावर जास्त येतील?
हो ते पण आता काय आहे तुम्हाला, आता आमच्याकडे जे काही मेरिटवर आहे त्यांचं नाव कटलं, मग ते बंडखोरी त्यांच्याकडून बी होऊ शकतं, आमच्याकडून बी होऊ शकतं. पण प्लस पॉईंट आमच्याकडे चेहरे आहे, आमच्या आमच्याकडे काम करणारे नगरसेवक आहेत, त्यांच्याकडे तसं नाही, त्यांच्याकडे चेहरे नाही आहे, त्यांच्याकडे असा मीन्स काम करणारे किंवा त्यांच्या वार्डात जास्त काम केल्याचे कोणी नाही आहे. सर्वात ड्रॉबॅक त्यांचं ते आहे, त्यांच्याकडे ड्रॉबॅक नाही. आणि भाजप, भारतीय जनता पार्टी याचा फरक आहे.
कुणाचा झेंडा फडकेल, शेवटचा प्रश्न आहे. बरं, अ, तर नक्कीच आपण पाहतोय की हे होते माजी आमदार कैलास गोरंट्याल. येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाजपचा झेंडा महापालिकेवर फडकणार असल्याचा ठाम विश्वास जो आहे तो त्यांनी व्यक्त केलेला आहे. Ramnath Dhakane, T V nine Marathi, Jalna.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.